केंद्रीय निवडणूक आयोगाने आज एक गाईडलाईन्स जारी केलेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आलेल्या आहेत. कुठल्याही क्षणी जी आहे ती आचारसंहिता देशभरात लागू शकते, परंतु त्याआधी निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्या संदर्भातली गाईडलाईन्स आज जारी केल्या आणि यातला एक महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे इथून पुढे कुठल्याही निवडणुकीमध्ये लहान मुलं असतील त्यांना कुठल्याही प्रचार सभेत किंवा रॅलीमध्ये सहभागी करून घेता येणार नाहीये. एकंदरीतच या सगळ्यावरती जे आहे ते निवडणूक आयोगाने गाईडलाईन्स काढून यावरती थेट अशी बंदी घातलेली आहे आपल्याला पाहायला मिळते या गाईडलाईन्समधून. निवडणूक आयोगाने असं सांगितलंय की कुठल्याही उमेदवारांना किंवा राजकीय पक्षांना प्रचारात लहान मुलांचा वापर करता येणार नाहीये, कारण लहान मुलांचा निवडणूक प्रचारात वापर केल्यास जो आहे तो कारवाई करू असा थेट इशारा जो आहे तो निवडणूक आयोगाने दिलेला आहे. एकंदरीतच लहान मुलं जे असतात किंवा जे अल्पवयीन मुलं असतात ते प्रचारात निवडणूक प्रचाराचे पत्रक वाटप करण्यास त्यांना सांगू नका, त्याचप्रमाणे पोस्टर चिपकवायला लावू नका, पक्षाचे झेंडे हातात घेऊन मुलांना घोषणाही द्यायला सांगू नका, असं सुद्धा गाईडलाईन्समध्ये जे आहे ते मार्गदर्शन जे आहे ते निवडणूक आयोगाने केलेलं आहे. त्याचप्रमाणे असा जर काही प्रकार घडला तर आमच्याकडे तक्रार करा आणि त्यासाठी जे जिल्हा निवडणूक अधिकारी असतात किंवा रिटर्निंग ऑफिसर असतात जे जिल्हा पातळीवरती संपूर्ण त्या जिल्ह्यातील निवडणुकीचं काम पाहतात त्यांच्याकडे थेट तक्रार करण्याचे तक्रार करण्यासंदर्भात सुद्धा निवडणूक आयोगाने जे आहे ते आपल्या गाईडलाईन्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे यापुढे असा प्रकार घडू नये यासाठी निवडणूक आयोगाने जो आहे ती काळजी घेतलेली आहे किंवा त्या संदर्भात गाईडलाईन्स घेतले दिलेले आहेत. आणि जर असा प्रकार घडला तर बाल गुन्हेगार सुधारित अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अन्वये कारवाई करण्यात येईल असं सुद्धा निवडणूक आयोगाकडनं स्पष्ट सांगितल्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे राजकीय पक्षांना सुद्धा अशा प्रकारची परवानगी देऊ नका अशा एका उच्च न्यायालयाचा एक हवाला देत जे आहे ते निवडणूक आयोगाने सुधारित अधिनियम दोन हजार सोळा नुसार सर्व राजकीय पक्षांनी निवडणूक प्रचारात लहान मुलांचा वापर होणार नाही हे निश्चित करावं आणि राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारांना त्या पद्धतीची परवानगी जी आहे ते देऊ नये असं सुद्धा निवडणूक आयोगाने आपल्या आजच्या या महत्त्वाच्या गाईडलाईन्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने हा एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो लोकसभा निवडणूक होण्यापूर्वी जो आहे तो जाहीर केलेला आहे. त्यामुळे यापुढे राजकीय पक्षामध्ये ज्या राजकीय पक्षाच्या ज्या प्रचार असतील, प्रचार सभा असतील किंवा रॅली असतील यामध्ये लहान मुलांना थेटपणे जे आहे ते प्रचार करण्यास किंवा पोस्टर लावण्यास किंवा घोषणाबाजी करण्यास जे आहे ते निवडणूक आयोगाने थेट बंदी घातलेली आहे आणि हा महत्त्वाचा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो आज निवडणूक आयोगाने घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ही सुद्धा आजच्या दिवसभरातील एक महत्त्वाची बातमी होती.